जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी भागातील सातपुड्यात नवीन फळे भाज्या सेवनास होणार सुरुवात, हजारो आदिवासी बांधवांच्या साक्षीने गावदेवती पूजन संपन्न. नंदुरबार जिल्ह्याच्या अतिदुर्गम भागात असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी परिसरात सातपुड्यातील निसर्गपूजक आदिवासी कालाकुणबी हा बारामेघ (वरुणराजा) ची कृतज्ञता म्हणून निलीचाराय, वाघदेव, गावदेवती हे सण साजरा होईपर्यंत शेतातील नवीन फळे व भाज्यांचे सेवन करणे टाळले जाते. परंपरेनुसार मोलगीत हा गावदेवती उत्सव हजारो सातपुडावासियांच्या साक्षीने साजरा झाला असून आजपासून प्रत्येक कालाकुणबी शेतकरी नवीन फळे व भाज्यांच्या सेवनास सुरुवात करणार आहे. गावदेवती हा सातपुड्यातील उत्सवांपैकी एक असून याला प्राचीन इतिहास आहे. असा हा दैवी उत्सव यंदाही मोलगीत साजरा झाला. खरं तर हा उत्सव बारामेघ (वरुणराजा), वाघदेव यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा करण्यात आला. उत्सवाला शासकीय विश्रामगृह आवारातील जुन्या गावदेवाच्या ठिकाणाहून सुरुवात झाली. तेथे पुंजारा दमण्या वळवी यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. उत्सवानिमित्त परिसरातून बासष्ट ढोलवादक व मालक आपापले ढोल घेऊन दाखल झाले होते. आदिवासी संस्कृतीचे प्रतीक असल्याने प्रथम हे वाद्य वाजवून उत्सवाला खरी सुरुवात झाली. तेथून ढोल वाजवत गावदेवती पूजनस्थळापर्यंत शाही मिरवणूक काढण्यात आली. या पवित्र उत्सवासाठी बारा पाड्याच्या मोलगी गावातील चाळीस ज्येष्ठ व्यक्तींनी नऊ दिवसांपूर्वी दुधाने आंघोळ करून पालनीस सुरुवात केली. त्यात माजी पोलीस पाटील रतनसिंग वसावे, पुंजारा नुरजी बाबा वसावे, माजी मंत्री तथा आमदार ॲडव्होकेट केस पाडवी, जिल्हा परिषद सदस्य सखे पाडवी, माजी जिल्हा परिषद सीताराम राऊत, माजी पंचायत समिती सदस्य वाण्या वळवी, प्रदीप वसावे, रामसिंग वसावे, माजी पंचायत समिती सदस्य बिजा वसावे, धीरसिंग वसावे, विजय वसावे, मधुकर वसावे, रूपसिंग वसावे, करमसिंग पाडवी, पारता वसावे, वाड्या वसावे, गिंब्या वळवी, रामसिंग वसावे, चंद्रसिंग वसावे, रोता वळवी, विनय वसावे, कागड्या वसावे, ॲडव्होकेट सरदारसिंग वसावे, तडवी रामा गुरुजी यांच्यासह अन्य ज्येष्ठांचा समावेश होता. उत्सवासाठी सागर वसावे, तुकाराम वसावे, रमेश वसावे, बाजा वसावे, काल्या वसावे, दामा वसावे, कोचऱ्या वसावे, जेकमसिंग वसावे, तानाजी वसावे यांच्यासह सर्व गावबांधवांनी परिश्रम घेतले. आदिवासी सांस्कृतिक ठेवा जपणाऱ्या मोलगी येथील ज्येष्ठ व्यक्तींनी या दैवी उपक्रमानिमित्त होणारी पालनी देखील अगदी कडकच पाळत आले. या गावदेवती पूजनापूर्वी सातपुड्यातील कुठल्याही घरात सागाचे पान घेतले नाही. गृहप्रमुख तथा कालाकुणबी मकई, काकडीसह अन्य फळे व भाज्यांचे सेवन करीत नव्हता. पालनी कालावधीत ज्येष्ठ व्यक्ती खाटावर बसणे, बाहेरचे खाणे, दगड फेकणे, पादत्राणे वापरणे व साग पानांचा स्पर्श अशा बाबी टाळत होता. अशी कडक पालनी पाळल्यानंतर आदिवासी संस्कृतीचे प्रतीक ढोल हे वाद्य बहुतांश सण उत्सवात वाजवला जातो. यंदाच्या गावदेवतीनिमित्त परिसरातून बासष्ट ढोल दाखल झाले होते. त्या ढोल मालक व वादकांचा गाव पंचायत व उत्सव समितीकडून सत्कार करण्यात आला. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.